हाच तो क्षण. राज ठाकरे उद्धव ठाकरेंचं मातोश्रीवर पुन्हा मनोमिलन. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज 65वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मातोश्रीवर त्यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत आणि यावेळी त्यांच्यासोबत बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई सुद्धा आहेत. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसाठी लाल गुलाबांचा मोठा पुष्पगुच्छ आणला होता. हा पुष्पगुच्छ देऊन त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून हे दोन बंधू एकत्र आले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचं कौटुंबिक मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या या भेटीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा होत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय युती होईल का असा प्रश्न अनेकांना पडला आहे. जानेवारी 2019 नंतर राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले आहेत. 2019मध्ये अमित ठाकरेंच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी ते मातोश्रीवर गेले होते. त्यानंतर आता ते उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त तिथे पोहोचले आहेत. वाढदिवसानिमित्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं पुन्हा एकदा मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळतंय. आजचा दिवस मराठी माणसाच्या दृष्टीने आनंदाचा, उत्साहाचा आहे, अशी प्रतिक्रिया भास्कर जाधव यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.